श्री संत जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांनी संशोधित केलेल्या नित्यनियम विधीचे महत्त्व त्यांच्याच अमृतवाणीतून जसेच्या तसे. निष्काम कर्मयोगाचे प्रवर्तक श्री संत जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांनी श्री नागेश्वर महादेव मंदिर, अंदरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथे 16 वर्षांची खडतर तपश्चर्या केली. तपश्चर्या कालावधीत त्यांनी ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, गीता, भागवत, शिवपुराण, विष्णुपुराण, गायत्री पुराण, चंद्रकांत, मृतसंजीवनी इत्यादी ग्रंथांचा अभ्यास करून त्यातील अत्यंत गुह्य मंत्र, स्तोत्र व सूक्त संग्रहित करून त्यांची सूत्रबद्ध मांडणी केली. आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे पूज्य बाबाजींनी आधी स्वतः या मंत्रांच्या सामर्थ्याचा अनुभव घेतला आणि मग जनतेच्या कल्याणासाठी त्यांनी नित्यनियम विधी या ग्रंथाची निर्मिती केली. पूज्य बाबाजी सांगायचे, बाबाने 8 शिवमंदिरे, आश्रम व भक्त परिवार या विधीच्या सामर्थ्यावर तयार केला आहे. आजच्या आधुनिक स्पर्धेच्या युगात मनशांती हरवून बसलेल्या व नास्तिक पशुतुल्य जीवन जगणाऱ्या मनुष्याला आध्यात्मिक उपासनेची अत्यंत गरज आहे. पूजनीय बाबाजींनी आपल्या प्रवचनात वारंवार सांगितलेले विधीचे महत्त्व संकलित करून आपल्या सर्व गुरुबंधूंना मार्गदर्शन व्हावे म्हणून आम्ही ते पूजनीय बाबाजींच्या शब्दात जसे त्या तसे प्रकाशित करीत आहोत. जे जे आपणांसी ठावे ते ते इतरांसी द्यावे, ज्ञानी करून सोडावे सकल जन, या संत उक्तीप्रमाणे आपणही या विधीचे नित्यनियमाने पठण केल्यास ही विधी आपणास कामधेनूसारखी त्वरित फलद्रूप होणारी आहे. यामुळे आपणास आध्यात्मिक समाधान, शाश्वत सुख व परमानंद मिळवता येईल. जय बाबाजी. ज्याच्या मुखात ही विधी असेल त्याचं वर्णन होणार नाही. ज्याच्या मुखी विधी जाण तोची खरा पुण्यवान. ज्याच्यापाशी पैसा आहे तोच सोनं घेईल, ज्याच्यापाशी पुण्य आहे तोच या विधीचा महिमा पाहिल. विधीचे एक एक अक्षर ब्रह्मांड मोलाचं आहे. मरणप्राय झालेले लोक या विधीने पटकन सजीव होतात. आणखी कोणता अनुभव पाहिजे तुम्हाला? मारुती पाटील जातेगावला बाबाबरोबर डोंगरावर होते. एकांतात विधी पाठ केली आणि मरताना अंतकाळी कानाखाली विधी ठेवून डोकं ठेवलं आणि प्राण सोडला. तर तो पुढच्या जन्मात इतका विद्वान होईल की कोणाला बोलू देणार नाही. आपल्याला कोणी तारीत नाही, आपला नेम आपल्याला तारतो. नेम सोडू नका. जो माझ्या नेमा पडेल मी त्याच्या कामा. जे पुरातन अमृतमय असणारे गीता, भागवत, वेद शास्त्र यांच्यातून जसं ताकातून लोणी काढलं आहे, त्याचप्रमाणे विधी म्हणजे या सर्व ग्रंथांतून सार काढला आहे. बाबाला मानू नका, या विधीला माना. विधीतच बाबाने तुम्हाला मोकळं केलं आहे. विधी फार गहन आहे, फलद्रूप आहे. या विधीचा अंत लागणार नाही. देवाने तुमच्याकरता काढली आहे. एवढी विधी पाठ करा, नुसती पंडितासारखी पाठ करू नका. यामधील जो अर्थ आहे तो लक्षात घ्या. मंत्र्याला मिळणार नाही एवढी किंमत तुम्हाला मिळेल. ज्याला ही विधी पाठ असेल आणि तो ध्यानाला जर बसला, तेथे काळ सुद्धा येऊ शकणार नाही. या विधीचा जरा विचार करा. आलेली संधी दवडू नका. विधी अनेक माणसांचा उद्धार करते. विधीने पाप जाते हे सापडलं आहे, याला दवडू नका. कामधेनू घरासी आली, न पोसवे म्हणून दवडून लावली. विधी मंत्रांची काय प्रशंसा करावी. सकाळी उठून कोणी हे मंत्र घेईल, त्याच्या पुण्याचं काय वर्णन करावा. हे बाबाच्या मुखातून आहे, जरा विचार करा. विधी परीस आहे. शुद्ध भावनेने जो विधी म्हणेल त्याचं जन्मभर रक्षण होईल. ज्याने विधीचा त्याग केला तेथे कली येऊन बसलाच समजा. विधी जर नाही तर आळस आहे, द्वेष आहे, निंदा आहे, वैर आहे, मत्सर आहे. हे सर्व वैरी त्याला काम करू देणार नाही. मुंबईला बाबाचं ऑपरेशन केलं तरी त्याच टायमाला पहाटे सकाळी मानसिक विधी केली. तुका म्हणे तुझा न पडावा विसर, दुःखाचे डोंगर झाले तरी. खरंच तुम्हाला तरून जायचे असेल तर सकाळी उठलंच पाहिजे, ही विधी झालीच पाहिजे. हे तत्व ज्याला सापडलं तोच दैववान, तोच पुण्यवान, धनवान, गुणवान. या विधीमध्ये सर्वस्वी आणून ठेवलं आहे. ज्याची भावना असेल तो पाठ करील. हे फार अवघड आहे. या विधीमध्ये तुम्हाला सगळं देऊन टाकलं आहे, पण तुमच्या बुद्धीला ते झेपत नाही. मान, अभिमान, गर्व, ताठा टाकून सकाळी ही विधी घेतली पाहिजे. आपण जी विधी केली आहे ती रोज म्हणायला केली आहे. तुमच्याकरिता एवढी विधी तयार केली आहे, हे फार गहन काढलं आहे. मला काहीच येत नाही. बाबा जरी गेले तरी बाबांनी तुमच्या रक्षणासाठी दोन गोष्टी ठेवल्या आहेत, विधी आणि विभूती. विधी बाबांनी तयार केली नाही, जरा लक्षात घ्या, ही परमेश्वरी लीला आहे. देवाने तुम्हा भक्तांकरिता तयार केली आहे. काय सांगावं, अरे इतकं या विधीमध्ये कल्याण आहे, तिन्ही लोक तुम्हाला वश होतील. नाही काही केलं तर एवढी विधी तरी वाचा. तुमच्याकडून जेवढे अपराध होतील तेवढ्या अपराधाचे मंत्र या विधीमध्ये ठेवले आहे. तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. शरीराला जेवढे व्याप आहे ते काढण्याचे मंत्र या विधीमध्ये आहे.
ही विधी इतकी सुंदर आहे, वेद शास्त्र पुराण यांनी निर्णय काढला आहे. हे काही बाबांनी थोतांड नाही काढले. वेद शिकले, शास्त्र शिकले, पुराण शिकले, पण विधी जर पाठ नाही आणि भावनेने सकाळी देवाजवळ गेले नाही तर तुमची दुर्बुद्धी जाणार नाही. विधीवर बाबाचं प्रेम आहे. जो माझ्या नेमा पडेल मी त्याच्या कामा, असा ज्याच्यापाशी नियम आहे त्यालाच मी तारील. ही विधी सगळी मंत्रमय आहे. विधीमध्ये जो नाही तो मंत्र आणून ठेवला आहे बाबाने. तुम्हाला विधी पाठ करायला लावतो, गुप्त रीतीने यामध्ये अमृत ठेवलं आहे. विधीमधील मंत्र एवढे गहन आहे, बाबाने तर खुलं करून ठेवलं आहे. कोणाला आपलं कल्याण करायचं असेल तर त्याने पहाटे उठून विधीचा प्रोग्राम करा. या विधीचा अंत लागत नाही. यातले मंत्र तुम्हाला कामं आले नाही तर मला म्हणा, हे मंत्र तुम्हाला ताबडतोब कामं येतील. तुम्ही जर सकाळी निवांत श्रद्धेने भावनेने जर ही विधी घेतली तर देव तुमचे सगळे कामं करील. विधीत जे आहे ते कशात नाही, जरा विचार करा. सकाळी उठून आपली विधी जर म्हटली तर किती पुण्य आहे. संजीवनीचे मंत्र जपणे म्हणजे काय सांगावं, आणि आसनावर बसून ध्यान केलं तर कोणतंही पाप राहू शकत नाही. जातेगावला डोंगरावर काय प्रण दिला होता? जो विधिपाठ करील त्याच्या पंक्तीला मी 2 साबुदाण्याचे घास नाहीतर बटाट्याच्या फोडी खाईल. सगळ्यांनी विधिपाठ केली का तर बाबाच्या कुटियात जेवायचे. म्हाताऱ्या माणसांनी सुद्धा विधिपाठ केली. विधीमध्ये सुरुवातीला परमपूज्य बाबाजींनी मृत्युंजय मंत्र हा ऋग्वेदातून घेतला आहे. ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. जो मृत्युंजयाचा जप करील त्याच्या ठिकाणी पाप राहणार नाही. यानंतर पूजनीय बाबाजींनी चंद्रकांत या ग्रंथातून भगवान नारायणाची 8 नावं घेतली आहेत. अच्युत केशवो विष्णुर्हरी सत्यम जनार्दन हंसो नारायण चैव मेतन्नामाष्टकम शुभम. यानंतर गायत्री पुराणातून पूजनीय बाबाजींनी गायत्री, बीज, न्यास, मातृका यांचा समावेश विधीमध्ये केला आहे. या विधीमध्ये प्रथम गायत्री मंत्र घेतले आहे. गायत्री मंत्र जपल्याशिवाय इतर मंत्रांना अधिकार नाही, कारण शरीरात जर शुद्ध होत नाही तर मंत्र कसा जपता तुम्ही?
ओम नमो चंडी गायत्री, ओम नमो आनंदी गायत्री, ओम नमो मूळ गायत्री, ओम नमो पीठसर्पी गायत्री.
गायत्री मंत्र 24 अक्षरांचा आहे. गायत्री पण 24 आहे. निदान या 24 गायत्रीचे नाव तरी घ्या, म्हणजे तुम्ही तराल. गायत्री दान करायला, तिची सेवा करायला आपल्याला ताकद नाही तर तिचं नाव तरी घ्या.
गायत्री 24 आहे. अशा पवित्र वस्तूंचं जर स्मरण केलं तर कोणतंही पाप आपल्यासमोर टिकणार नाही. सगळ्या मंत्रांचा जर राजा असेल तर गायत्रीचा मंत्र आहे. गायत्रीपासून बीज, न्यास, मातृका हे 3 अध्याय पाठ करा. शरीराची शुद्धी करायची असेल तर गायत्रीचे 3 अध्याय पाहिजे. ब्रह्मा, विष्णू, महेश गायत्रीचे 3 अध्याय पठण करतात. हे इतके मुख्य अध्याय आहे की मनुष्याचे सर्व विकार नष्ट झालेच पाहिजे. बीज, न्यास, मातृका इतक्या भव्य आहे, फलद्रूप आहे की सगळ्या कार्यामध्ये जय प्राप्त करून देणारे आहे. बीज, न्यास, मातृका तुम्ही आम्ही पठण करणे काही महत्त्वाचं नाही, पण ब्रह्मा, विष्णू, महेश हे पठण करतात, हे त्यांना पाठ करावे लागते, तेव्हा ते जगात वावरतात. बीज मंत्राचा जर उच्चार केला तर मनुष्य पापातून मुक्त होईल. वास्तुशांती करायचे वेळी मातृकांचा जप करतात, त्यामुळे घर पवित्र होते. बीजाचं काय वर्णन करावं? ज्याच्यापाशी बीज आहे तो शुद्ध आहे. बीज कोणत्याही मंत्राला लावता येते, मंत्राचा महामंत्र होतो. आपल्या इंद्रियांचे ठिकाणी देवतांचे अधिष्ठान आहे. न्यास केल्यावर तेथील देवता जागृत होतील, तुम्हाला वाटेल ते देतील. गीतेत देवाने सांगितले आहे की काम्यकर्माचा नाश करायचा असेल तर न्यासच करावे लागतील. भगवान श्रीकृष्णाच्या महानिर्वाणाचे वर्णन शुकमुनींनी 14 श्लोकांमध्ये श्रीमद भागवत या ग्रंथात केले आहे. हे 14 श्लोक बाबाजींना फार आवडायचे. त्याचं महत्त्व सांगताना श्री बाबाजी म्हणतात, बाबाची प्रेमाची गोष्ट कोणती? भगवान श्रीकृष्णाच्या महानिर्वाणाचे 14 श्लोक. हे 14 श्लोक विधीमध्ये का घेतले आहे? तर बाबाला यांची खूप आवड आहे. जेवढ्या विद्या असतील तेवढ्या या 14 श्लोकातून निर्माण झाल्या आहे. 14 भुवनात जेवढे लोक असतील त्यांचं जीवन म्हणजे पाणी, हे 14 श्लोक आहे. हे 14 श्लोक जाण 14 वेद वाचल्याचे होय पुण्य. वेद 4 नाही, हे तात्पुरते काढले आहे. डोंगरचे डोंगर वेद आहेत. 14 श्लोक पठण करणाऱ्याला इंद्रपद काय, पण 14 इंद्रांचा तो इंद्र होईल. पण पठण कसं झालं पाहिजे? अर्थाने अर्थ समजला पाहिजे, पठणाने पाठ झालं पाहिजे, श्रवणाने ऐकलं पाहिजे. हे 14 श्लोक अर्थाने श्रवणाने जो त्रिकाल पठण करील, श्रीकृष्ण पदवी स्वयं त्याच्या पायी लागेल. त्याच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवा. बाबाने हा सारा खेळ याच्यातून काढला आहे. या 14 श्लोकाचा अर्थ श्रवण पठण होईल तर त्याच्या कल्याणाला पार नाही. लक्षात घ्या बाबांनो, अशा वस्तू वारंवार भेटणार नाही. हे जुनं सोनं तुमच्या समोर टाकलं आहे.
बाबापाशी काही नाही हे 14 श्लोक जमिनीची सेवा, गीता, भागवत, गायी, विद्यार्थी सेवा आणि या सर्वांमध्ये देव मानला आहे. या 14 श्लोकांनंतर पूजनीय बाबाजींनी सामवेदातून महानारायण देवाची स्तुतिविधीमध्ये समाविष्ट केली आहे. त्याचं महत्त्व सांगताना बाबाजी म्हणतात, कर्म, उपासना आणि ज्ञान या तीन वस्तू ज्याच्याजवळ आहे तो ईश्वराचा अंश आहे. शेती, यज्ञ, होम, हवन हे कर्म केले पाहिजे. शंकराचे नाव घेणे, पूजा करणे याला उपासना म्हणतात. दुसऱ्याला तारलं पाहिजे याला ज्ञान म्हणतात. विधी पठण करताना शब्दांचे उच्चार चुकले किंवा साधकाचे मन आपल्या इष्ट देवापासून दुसरीकडे गेले तर त्या दोषाचे निवारण व्हावे यासाठी पूजनीय बाबाजींनी सामवेदातून विनियोग सिद्धांत विधीमध्ये समाविष्ट केला आहे. त्याचं महत्त्व सांगताना ते म्हणतात, सामवेदात विनियोग आहे. विनियोग म्हणजे असे उंच दर्जाचे शब्द ज्याचा उच्चार केला असता कोणतंही अरिष्ट येऊ शकत नाही. त्यानंतर एकनाथी भागवतातून महान ऋषी तसेच नवनारायण आणि नारायणाच्या पूजेची 10 ठिकाणे यांचा समावेश विधीमध्ये केला आहे. त्याचं महत्त्व सांगताना बाबाजी म्हणतात, ऋषीला जे महत्त्व आहे ते या जगात कोणाला नाही. ऋषी कोणाला म्हटलं पाहिजे? विश्वामित्र असित कण्वो दुर्वासा भृगुरंगिरा कश्यप वामदेवो अत्रि वशिष्ठो नारदादया. ऋषी करतात तरी काय? जप तप अनुष्ठान करती ऋषी मुनी जन. कबीर हरी अंतरिक्ष प्रबुद्ध पिप्पलायन अविर्होत्रोद्मिल चमसकर भाजन. हे दत्तात्रयाचे 9 शिष्य आहेत. हे 9 नारायण आहेत. पुढे तेच नवनाथ झाले. त्यानंतर पूजनीय बाबाजींनी चक्षु उपनिषदातून भगवान सूर्यनारायणाच्या स्तुतीचा विधीमध्ये समावेश केला आहे. या स्तुतीमुळे मनुष्याला नेत्रविकार व स्पर्शदोष होत नाही. त्याचं महत्त्व सांगताना बाबाजी असं म्हणतात, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, तू ज्या वाईट माणसाला स्पर्श करशील त्याचे वाईट गुण तुझ्यात येतील. अर्जुन म्हणतो, देवा, हे सगळे सैन्य हिंसक आहे, मला प्रत्येकाला स्पर्श करावा लागतो. देवापाशी युक्ती आहे, काही नाही, तू सूर्यनारायणाला नमस्कार कर. ओम चक्षु इंद्रियों के प्रकाशक भगवान श्री सूर्यनारायण को नमस्कार है. सकाळ संध्याकाळ सूर्याला नमस्कार करा म्हणजे पापांचा नाश होईल. पूजनीय बाबाजींची आवडती नदी म्हणजे नर्मदा मैया. यानंतर पूजनीय बाबाजींनी नर्मदा मातेचा मंत्र विष्णू पुराणातून विधीमध्ये घेतला आहे. त्याचं महत्त्व सांगताना बाबाजी असं म्हणतात, दगड उचलताना शाळेतल्या पोराला विंचू डसला, ठणठण बोंबलत चालला. त्याला म्हटलं नर्मदा म्हण, तो शांत झाला. असे गुह्य मंत्र आपल्यासमोर टाकले आहे. ओम नर्मदाय नमः, प्रात नर्मदाये नमो निशी, नमोस्तुते नर्मदे तुभ्यं त्राहि मां विष सर्पतः.
सापाचं भय केव्हा नाहीसं होईल? वाचे नर्मदा आठवावी वेळोवेळी. नर्मदा नर्मदा म्हटल्यानंतर कल्पापर्यंत पुण्याचा समुदाय संपणार नाही. यानंतर शिवपुराणातून पूजनीय बाबाजींनी शिवरक्षा स्तोत्राचा समावेश विधीमध्ये केला आहे. त्याचं महत्त्व सांगताना ते असं म्हणतात, याज्ञवल्क्य ऋषींनी शिवरक्षा आपल्याला फार महत्त्वाची गोष्ट दिली आहे. यामुळे तिन्ही लोक तुम्हाला वश होतील. शिवरक्षा म्हणायला पाहिजे, पण कोणत्याही जीवाचा मत्सर करू नका, सर्वांवर प्रेम करा. यानंतर पूजनीय बाबाजींनी ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा विस्तार सांगणारे शिवषडक्षर स्तोत्र विधीमध्ये समाविष्ट केले आहे. त्याचं महात्म्य सांगताना ते असं म्हणतात, असा हा शिव सर्व ठिकाणी आहे. यत्र यत्र स्थितो देव सर्वव्यापी महेश्वर, यो गुरु सर्व देवानां यकाराय नमो नमः. यानंतर पूजनीय बाबाजींनी 12 ज्योतिर्लिंग स्तोत्राचा महिमा सांगणारे स्तोत्र विधीमध्ये समाविष्ट केलेले आहे. त्याचा महिमा सांगताना ते असं म्हणतात, तीर्थाला जरूर जा, काशी आणि रामेश्वरम मनुष्याला सद्गतीलाच नेऊन पोहोचवतील. कसाही मनुष्य असू द्या, 12 ज्योतिर्लिंग आणि 4 धाम यांची जो यात्रा करील त्याच्या ठिकाणी कोणतंही पाप राहणार नाही. माझं दैवत तर त्र्यंबक आहे. त्र्यंबक म्हणजे केवळ बाबाच्या बेंबीचा देठ आहे. वेरूळ ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचे पुण्य काशी ज्योतिर्लिंगाच्या दर्शनापेक्षा गहूभर जास्त आहे. यानंतर पूजनीय बाबाजींनी अष्टमूर्ती शंकर हे शिवमहापुराण या ग्रंथातून विधीमध्ये समाविष्ट केलेले आहे. त्याचं महात्म्य सांगताना ते असं म्हणतात, ओम शर्वाय क्षितिमूर्तये नमः, ओम भवाय जलमूर्तये नमः, ओम रुद्राय अग्निमूर्तये नमः, ओम उग्राय वायुमूर्तये नमः, ओम भीमाय आकाशमूर्तये नमः, ओम पशुपतये यज्ञमानमूर्तये नमः, ओम महादेवाय सोममूर्तये नमः, ओम ईशानाय सूर्यमूर्तये नमः. तुम्हाला षडगुण ऐश्वर्य संपन्न होण्यासाठी अष्टमूर्ती शंकर आहे. हे अष्टमूर्ती शंकर फार महत्वाची गोष्ट आहे. उत्पन्न करायला हेच, प्रलय करायला हेच, विघ्न आणायलाही हेच आणि संतोष करायला सुद्धा हेच. हे अष्टमूर्ती शंकर शिव महापुराणात आहे. हे ज्याच्या मुखात आहे त्याला सर्व जग वश. अष्टमूर्ती शंकर यांचं जर तुम्ही स्मरण करणार नाही तर ते तुम्हाला बरोबर बंधनात घालतील. यानंतर बाबाजी सांगतात, सर्व विश्वाचं बीज शिव आहे. तुमचं भय नाश करणारा सिर्फ तोच आहे. विश्वाद्यम विश्वबीजम निखिलम भयहरणम पंचवक्त्र त्रिनेत्रकम.
यानंतर पूजनीय बाबाजींनी नृसिंह पुराणातून मार्कंडेय ऋषींनी रचलेले भगवान शिव व नारायणाची स्तुतीचे स्तोत्र विधीमध्ये समाविष्ट केलेले आहे. त्याचं महात्म्य सांगताना ते असं म्हणतात, स्तुती कशी करायची तर मार्कंडेयाचे शिव आणि नारायणाचे हे दोन स्तोत्र जीव लावून पाठ करा, यात सगळं आलं. मार्कंडेय चिरंजीव पदात सांगितले आहे की शंकर आणि नारायणाचे हे दोन स्तोत्र पठण केल्याशिवाय माणसाचा उद्धार होत नाही. हीच स्तुती वेदात, हीच स्तुती यज्ञात, होमात, याशिवाय दुसरे मंत्र नाही. विधीमधील मार्कंडेयाचे दोन स्तोत्र जो पठण करील त्याला अग्नीचं, काळाचं आणि चोराचं भय राहणार नाही. यानंतर पूजनीय बाबाजींनी मृत संजीवनी मंत्राचा विधीमध्ये समावेश केला आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मोक्षीयमामृतात्. मृत्युंजयाचा जो जप करतो त्याला कोणताही जप करण्याची गरज नाही. काळाचं सुद्धा काही चालणार नाही. हा मंत्र जो म्हणेल त्याचा देह पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही. मानस पूजा अमर आहे. पृथ्वी, वारा, पाणी या वस्तूंचा उपचार तुम्ही देवाला कराल तर याचं फळ तुम्हाला मिळेल. ओम लं पृथ्वी आत्मकम गंधम समर्पयामी. ओम हम आकाशात्मकम पुष्पम समर्पयामी. ओम यम वायुआत्मकम धूपम समर्पयामी. ओम रम तेजसात्मकम दीपम समर्पयामी. ओम वम अमृतात्मकम नैवेद्यम समर्पयामी. ओम सम सर्वात्मकम मंत्रपुष्पम समर्पयामी.
ओम लं पृथ्व्यात्मक गंध समर्पयामि. ओम हम आकाशात्मक पुष्पं समर्पयामि. ओम यम वायुआत्मक धूपं समर्पयामि. ओम रम तेजसात्मक समर्पयामि. ओम वम अमृतात्मक नैवेद्यं समर्पयामि. ओम सम सर्वात्मक मंत्रपुष्पं समर्पयामि.
या वस्तू मुखातून गेल्याशिवाय देव तुम्हाला देणार नाही. षडगुण ऐश्वर्य संपन्न होण्याकरिता या पूजा देवाला अर्पण करा. बाबा जरी गेले तरी बाबाने तुमचा उपाय करून ठेवला आहे, पण विधी म्हणा. जय बाबाजी, जय महात्माजी.